आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात तिसऱ्या आघाडीची घोषणा करण्यात आली आहे. यासोबतच पुण्याहून बँकॉकसाठी आठवड्यातून तीन वेळा तर दुबईसाठी दैनंदिन विमानसेवा सुरू होणार आहे. तर राज्यातील आणखी एक प्रकल्प गुजरातला गेला का याबद्दल सरकार आणि कंपनीने स्पष्टीकरण दिलंय. यासह डॉक्टर अजित रानडे यांना उच्च न्यायालयाने दिलासा दिलाय. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज वीस सप्टेंबर, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राजकारणाची. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास यांच्याकडून जोरदार तयारी सुरू आहे. यातच आता राज्यात तिसरा पर्यायही नागरिकांसाठी उपलब्ध झालाय. त्यानुसार तिसऱ्या आघाडीवर आता शिक्कामोर्तब झालं असून याबद्दल प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनी पुण्यात माहिती दिली. पुण्यात गुरुवारी तिसऱ्या आघाडी संदर्भात एक बैठक पार पडली. या बैठकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू आणि स्वराज्य संघटनेचे प्रमुख संभाजीराजे छत्रपती यांनी हजेरी लावली होती. या तिसऱ्या आघाडीला परिवर्तन महाशक्ती असं नाव देण्यात आलं असून या संदर्भात आता समन्वय समिती नेमून त्याद्वारे सर्व निर्णय घेतले जातील असंही या बैठकीत निश्चित करण्यात आलंय. तसंच ज्या राजकीय पक्षांना या आघाडीत यायचं आहे त्यांनी सव्वीस सप्टेंबरपर्यंत सहभागी व्हावं असं आवाहनही राजू शेट्टी यांनी यावेळी केलं. येत्या सव्वीस तारखेला या तिसऱ्या आघाडीचा छत्रपती संभाजीनगर इथे मेळावा होणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे विमानसेवेची. चार वर्षांपासून बंद झालेली पुणे बँकॉक विमानसेवा पुन्हा सुरू होतीये. यंदाच्या विंटर शेड्यूलमध्ये पुण्याहून बँकॉकसाठी आठवड्यातून तीन वेळा तर दुबईसाठी दैनंदिन विमानसेवा सुरू होतीये. सत्तावीस ऑक्टोबरला पुण्याहून दोन्ही शहरांसाठी विमान झेपावणार आहे. पुणे बँकॉक आणि पुणे दुबईसाठी इंडिगोची विमानसेवा असणार आहे. एअर इंडिया एक्सप्रेसने देखील स्लॉट मिळवण्यासाठी प्रयत्न केला होता, मात्र यात इंडिगोने बाजी मारली आहे. सध्या पुणे विमानतळावरून दोन आंतरराष्ट्रीय उड्डाणं सुरू आहेत. यात दुबई आणि सिंगापूरचा समावेश आहे. बँकॉकसाठी विमानसेवा सुरू झाल्यावर पुण्याहून थायलंड हा देश देखील जोडला जाईल. यामुळे पुण्याची कनेक्टिव्हिटी वाढण्यास मदत होईल. पुण्याहून दुबईसाठी दोन विमानांची सेवा असणार आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे तिरुपतीच्या प्रसादाची. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्या कार्यकाळात तिरुपती बालाजीच्या प्रसादामध्ये प्राण्यांचं मांस मिसळलं जात होतं असा गंभीर आरोप आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आणि तेलुगू देसम पक्षाचे प्रमुख एन चंद्राबाबू नायडू यांनी बुधवारी केला. त्यानंतर आता लाडू प्रसादासाठी वापरण्यात आलेल्या तुपामध्ये परदेशी चरबी वापरण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाच्या सी ए एल एफ लॅबच्या अहवालात ही बाब समोर आली आहे. लाडूंसाठी वापरण्यात आलेल्या तुपामध्ये परदेशी चरबी, गोमांस चरबी, माशांचं तेल आणि लार्ड म्हणजेच डुकराची चरबी असल्याचं या रिपोर्टमधून समोर आलंय. दरम्यान नायडू यांचे आरोप अपप्रचार आणि राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं वाय आर एस काँग्रेसने म्हटलं होतं. दरम्यान वाय एस जगनमोहन रेड्डी यांनी नायडू यांचे आरोप फेटाळल्यानंतर टीडीपीकडून गुरुवारी लाडूच्या नमुन्याचा प्रयोगशाळेतील चाचणीचा अहवाल प्रसिद्ध करण्यात आला. हा अहवाल जुलै महिन्यातील असून यानुसार लाडू बनवण्यासाठी वापरण्यात आलेल्या तुपात माशाचे तेल, गोमांसातील स्निग्ध पदार्थ आणि डुकराच्या चरबीतील स्निग्ध पदार्थ आढळला आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे उद्योगासंबंधीची. नागपूरमधील एक मोठा प्रकल्प गुजरातला स्थलांतरित होत असल्याची चर्चा सुरू होती. माध्यमांनी या संदर्भात वृत्त दिल्याने मोठी खळबळ उडाली होती. तसंच यावरून सरकारवर टीकेचा भडीमार देखील सुरू झाला. दरम्यान अठरा हजार कोटींची गुंतवणूक असलेल्या रिन्युएबल अँड ग्रीन एनर्जी या नागपूरमधील कंपनीबाबत ही चर्चा सुरू असल्याने खुद्द या कंपनीनेच एक निवेदन जाहीर करून स्पष्टीकरण दिलं. त्यांनी ही बातमी केवळ दिशाभूल करणारीच नव्हे तर तथ्यहीन असून बेजबाबदारपणाने दिलेलं वृत्त असल्याचं म्हटलंय. तर महाराष्ट्रात आलेल्या अशा कंपन्यांना खोट्या बातम्या पेरून राज्यातून पळवून लावण्याचं षडयंत्र काही लोकांनी आखलंय. काँग्रेसच्या एका नेत्याने लाडकी बहीण योजना बंद करण्याची घोषणा केली होती. यामुळे निर्माण झालेला वाद झाकण्यासाठी अशी नवीन अफवा सोडण्यात आली असं मत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे उच्च न्यायालयाची. पुण्यातील गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्थेच्या कुलगुरू पदावरून हटवण्यात आल्याने अर्थतज्ज्ञ डॉक्टर अजित रानडे यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. यावेळी नियमित खंडपीठ उपलब्ध नसल्याने डॉक्टर रानडे यांच्या याचिकेवर तेवीस सप्टेंबरला सुनावणी होणार आहे. तोपर्यंत त्यांना पदावरून हटवण्यात येऊ नये असे निर्देश उच्च न्यायालयाने दिलेत. डॉक्टर रानडे यांची कुलगुरुपदी झालेली निवड विद्यापीठ अनुदान आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार नसल्याचं शोध समितीने त्यांच्या अहवालात नमूद केलं होतं. त्यानंतर समितीच्या शिफारशीच्या आधारे कुलपती बिबेक देबरॉय यांनी चौदा सप्टेंबर रोजी डॉक्टर रानडे यांची नियुक्ती रद्द केली होती.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. भारत विरुद्ध बांगलादेश संघात कसोटी मालिका गुरुवारी सुरू झाली असून पहिला सामना चेन्नईमध्ये खेळवला जातोय. पहिल्याच दिवशी लोकल बॉय अश्विनने त्याच्या फलंदाजीने बांगलादेशच्या गोलंदाजांना चांगलंच सतावलं. अश्विनने शतकी खेळी करत अनेक रेकॉर्ड्स मोडीत काढलेत. त्याच्या कामगिरीबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे प्रणाली कोदरे यांनी.
भारतीय संघ जवळपास दीड महिन्यांनी मैदानात उतरलाय. बांगलादेश विरुद्ध जी मालिका सुरू आहे ती टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धेचाही भाग आहे, त्यामुळे दोन्ही संघांसाठीही महत्त्वाची आहे. बांगलादेश संघही पाकिस्तानला पराभूत करून भारतात आलाय, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वासही दुणावलेला आहे आणि बांगलादेशने भारताविरुद्ध सुरुवातही चांगली केली होती. त्यांनी एकशे चव्वेचाळीस धावातच भारताचे सहा खेळाडू बाद केले होते. रोहित शर्मा, शुभमन गिल, विराट कोहली, ऋषभ पंत यांना तर एकट्या हसन मेहमूदनं बाद केलंय. पण याच वेळी रविचंद्रन अश्विन आणि रवींद्र जडेजा हे दोघं उभे राहिले. अश्विनचं तर चेपॉक हे घरचं मैदान आहे आणि जडेजाही सी एस केचा भाग असल्यानं त्याच्यासाठी हे मैदान नवं नाही आहे. त्यामुळे या दोघांनी नंतर बांगलादेशला यश मिळू दिलेलं नाही आहे. पहिल्या दिवसाअखेरपर्यंत विक्रमी एकशे पंच्याण्णव धावांची नाबाद भागीदारी या दोघांमध्ये झाली, ज्यामध्ये अश्विनचं शतक आहे. अश्विन पहिल्या दिवसाअखेर एकशे दोन धावांवर नाबाद राहिलाय. अश्विनच्या विक्रमांबद्दल सांगायचं झालं तर हे त्याचं सहावं कसोटी शतक आहे, तर चेन्नईमधलं दुसरं. अश्विनने धोनीचीही बरोबरी केली आहे. धोनीनेही कसोटीत सहा शतकं केली आहेत. इतकंच नाही तर अश्विनने आतापर्यंत तेवीस सिक्स मारलेत आणि त्यामुळे कसोटीत सिक्सच्या बाबतीत त्याने युवराज सिंग, रवी शास्त्री, राहुल द्रविड यांनाही मागं टाकले. अश्विन हा कपिल देव यांच्यानंतरचा एकाच स्टेडियमवर कसोटीत दोन शतकं आणि दोन वेळा एकाच डावात चार विकेट्स घेण्याचा कारनामा करणारा दुसराच भारतीयही आहे. एकूणच ही कसोटी अश्विनसाठी विक्रमी ठरते.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बॉलिवूड अभिनेता सलमान खानचा पाठलाग केल्याची तसंच त्याचे वडील सलीम खान यांना धमकी दिल्याच्या दोन घटना बुधवारी घडल्या. अवघ्या आठ तासांच्या अंतरात घडलेल्या या घटनेप्रकरणी वांद्रे पोलिसांनी स्वतंत्र गुन्हे नोंदवत दोन आरोपींना अटक केली आहे. सलमान खान मंगळवारी मध्यरात्री सुरक्षा ताफ्यासह वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंट या निवासस्थानाकडे परतत होता. यावेळी एक दुचाकीस्वार सुरक्षा ताफ्यात घुसून सलमानच्या कारजवळ जाण्याचा प्रयत्न करत होता. अखेर बेदरकारपणे दुचाकी चालवल्याच्या आरोपाखाली त्याला अटक करण्यात आली. तर सलमानच्या पाठलागाची ही घटना ताजी असतानाच बुधवारी सकाळी वॉकसाठी घराबाहेर पडलेले त्याचे वडील आणि ज्येष्ठ पटकथा संवाद लेखक सलीम खान यांना बँडस्टँड परिसरात एका दुचाकीस्वाराने धमकी दिली. त्याने लॉरेन्स बिश्नोई को भेजू क्या असं विचारून धूम ठोकली. यानंतर पोलिसांनी बुधवारी रात्री शिवडी परिसरातून या प्रकरणी एकाला अटक केली. दोन्ही प्रकरणांचा पोलीस तपास करत आहेत.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.